नमस्कार, मी बी के भालेराव, वंचित पारधी पॅंथरचा राष्ट्रीय उ- अध्यक्ष व संस्थापक अध्यक्ष. आज अ, आमच्या वंचित पारधी कार्यक पॅंथरची कार्यकारिणी झाली, ती बैठक झाली. आज बैठकीमध्ये विशेष म्हणजे राष्ट्रीय अध्यक्ष उत्तमराव खंडागळे, महाराष्ट्र अध्यक्ष शरद सनस पवार,
जय आदिवासी.
महाराष्ट्राचे सचिव बाबू पवार, महाराष्ट्राचे राष्ट्रीय सचिव साळवे साहेब, संतोष साळवे. आज आम्ही ह्या ठिकाणी चर्चा झाली. आमची चर्चामध्ये जे पुढील दिशा ठरलेली आहे, नेमकं आपल्याला पारधी समाजावर व आदिवासी समाजावर महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये खूप मोठे अत्याचार अन्याय चाललेले आहेत. त्यांचा हक्क त्यांना मिळत नाही, त्यांचे घरकुलं मिळत नाहीत, बेरोजगार आहेत तरुण मुलं, त्यांना निधी मिळत नाही व्यवसायासाठी. हा यांचा फंड जो आहे, त्यांच्या महामंडळाचा फंड, आदिवासी असो, एस सी असो, या महामंडळाचा फंड या सरकारने लाडकी बहिणीसाठी वर्ग केलेला आहे. त्यामुळं ह्या तरुणावर उपासमारीची वेळ आलेली आहे. त्यांना शासन नोकरी देत नाही. बँक कर्जासाठी आता धंदा करायचं म्हटलं तर लोन काढावं लागतं. लोन काढण्यासाठी बँकेत गेलं तर बँक यांना उभा करत नाही. मग नेमकं यांच्यासाठी, यांच्या हक्कासाठी हा- लढण्यासाठी आम्ही वंचित पारधी पॅंथरची स्थापना केलेली आहे. आम्ही आज महाराष्ट्रामध्ये जवळजवळ पाचशे पदाधिकाऱ्याची नियुक्ती आम्ही केलेली आहे आणि आम्ही खूप मोठा लढा या महाराष्ट्रामध्ये उभा करणार आहे. अगर आमच्या जो मागण्या आहेत, जे आदिवासीवर जे अन्याय होतात ते अन्याय थांबले पाहिजेत, या बेरोजगारांना कर्ज मिळालं पाहिजे, यांना विशेष फंडाची तरतूद सरकारने केली पाहिजे आणि विशेष करून महिलावर अत्याचार अन्याय वाढलेले आहेत, त्यांना घरकुलं नाहीत, घरासाठी लढतात. अगर ह्या लोकांना सरकारने न्याय दिला नाही तर आम्ही या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाला रस्त्यावर फिरू देणार नाही. आम्ही राष्ट्रीय अध्यक्ष ह्या नात्याने त्यांना मी आज ह्या ठिकाणी आवाहन करतो. आणि तसेच आज अ, आमच्या वंचित पारधी पॅंथरचे राष्ट्रीय अध्यक्ष उत्तमराव खंडागळे हे थोडक्यात आपले विचार मांडतील.
क्रांतिकारी जय भीम. वंचित पारधी पॅंथर पॅंथरचा विजय असो. तर वंचित पारधी पॅंथर या संघटनेचा मी राष्ट्रीय अध्यक्ष या नात्यानं पारधी समाजाला आणि महाराष्ट्र शासनाला एक संदेश देऊ इच्छितो.
जे आमची जी की संघटना स्थापन होण्याचं कारण असं आहे, पारधी समाज खेडोपाडी जंगलात राहणारा हा एक समूह आहे. या आपला भारत देश स्वतंत्र होऊन पंच्याहत्तर वर्ष झालेले आहेत, तरी पारधी समाज हा खेड्यातून आणि डोंगरातून बाहेर आलेला नाही आणि तशी महाराष्ट्र शासनाने कसल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. पारधी हा एकदम रानामध्ये, डोंगराळ भागामध्ये, खेड्यामध्ये आणि दऱ्याखोऱ्यामध्ये राहणारा हा एक समाज आहे. या समाजाकडं महाराष्ट्र शासनाने कसल्याही प्रकारचं लक्ष दिलं नसल्या कारणाने त्यांच्यावर जो काही अन्याय अत्याचार होत आहेत, खोटे पोलीस गुन्हे नोंद केले जात आहेत, त्यांना टार्गेट केलं जातं. दुसऱ्यानं चोरी जरी केली तरी पारधी समाजालाच टार्गेट करून पोलीस स्टेशनला आणलं जातं, त्याला थर्ड डिग्री देऊन मारपीट केली जाते आणि जबरदस्तीनं त्याच्याकडून गुन्हा कबूल म्हणून करून घेतला जातो. असं एक पोलीस डिपार्टमेंटचं चाललेला सुळसुळाट आहे. तर महाराष्ट्र शासनानं हे असे खोटे गुन्हे थांबविले पाहिजेत. जर खरोखर ज्यांनी चोरी केली किंवा कसल्या प्रकारचा गुन्हा केला तर त्या गुन्हा पुरावे आधारे नोंद झाला पाहिजे. दुसरी गोष्ट अशी आहे, पारधी समाजाच्या लोकांना कसल्याही प्रकारचे राहण्यासाठी घरं नाहीत, कसून खाण्यासाठी उपयोगीसाठी साधन नाहीत, शाळेची सोय नाही, पाण्याची सोय नाही. तर महाराष्ट्र शासनाला मला असं सांगायचं आहे, त्या वस्ती वस्त्या लोकांच्या सर्वे करावा. सर्वे करून त्यांना राहण्यासाठी महाराष्ट्र शासनाने जागा उपलब्ध करून द्यावी. जागा उपलब्ध करून दिल्यानंतर त्यांना बांधकाम करून द्यावं आणि ज्या ठिकाणी वस्तीचे बांधकाम होईल त्या ठिकाणी पहिली ते बारावीपर्यंत शाळा तिथं निर्माण करावी. तसेच या लोकांना म्हणजे बहुजन लोकांना, पारधी समाजांना, इतर गरीब लोकांना जो काही उपजीविकेचे साधन नाही, हे साधन म्हणून महाराष्ट्र शासनाकडे हजारो करोडो एकर जमिनी पडून आहेत, त्याचा दुरुपयोग होतो, धनदांडगे त्याचे फायदा घेतात. परंतु या ठिकाणी पारधी समाजाला, भूमिहीन लोकांना, गरीब शोषितांना कसल्याही प्रकारचा त्याचा त्या जमिनीचा फायदा होत नाही. तर विशेष बाब म्हणजे पारधी समाज हा जो दऱ्यामध्ये राहतो, डोंगरात राहतो, त्यांना जर खरंच स- शिक्षण प्रवाहामध्ये आणायचं असेल तर महाराष्ट्र शासनाने त्या पारधी समाजाचा सर्वे पहिला प्रथम करावा, मुलांचा, पारधी लोकांचा सर्वे करावा आणि प्रत्येक पारधी समाजाला पाच एकर कुटुंबाला शासनाने जमीन द्यावी आणि ती जमीन कसून देण्यासाठी त्यांना बैल जोडी देण्यात यावी.
जमीन कसून खाणारे जे साहित्य आहेत ते देण्यात यावेत. असे जी की आहे ते सर्व साहित्य पारधी समाजाला, भूमिहीन समाजाला पाच एकर प्रमाणामध्ये जमीन दिली पाहिजे. आणि जे पारधी समाजावर खोटे गुन्हे नोंद केले जात आहेत, पोलीस विनाकारण त्याला दब दंडमशाही करतायत, असे पोलिसांना महाराष्ट्र शासनाने एक जी आर काढला पाहिजे. पुरावे आधारे गुन्हे नोंद झाले पाहिजेत. बिगर पुराव्याच्या आधारे गुन्हे नोंद करणे म्हणजे एखाद्या व्यक्तीचं जीवन उद्ध्वस्त केल्यासारखं आहे. म्हणून पुरावा जर असेल तर त्या पुराव्याच्या आधारे त्यांच्यावर गुन्हे नोंद करावेत. परंतु जे की टार्गेट दुसऱ्यानंच गुन्हा केला आणि तिसऱ्याला जर तुम्ही पनिशमेंट करत असाल तर हे कायद्याला धरून नाही. भारतीय राज्यघटनेमध्ये सर्वांना समान जगण्याचे अधिकार दिलेले आहेत. भारतीय सेक्शन कलम नऊ एकोणीस नुसार आपल्याला राज्यघटनेनं अधिकार दिलेले आहेत. मग ह्या पारधी समाजावर जो को अन्याय होतो हा आवाज कोण शासनापर्यंत उठवत नाही. म्हणून ही पा पारधी पॅंथर संघटना ज्या तेवढ्यासाठी आम्ही निर्माण केलेली आहे.
वंचित पारधी
केवळ हे पारधी समाजावर जी की खोटे गुन्हे नोंद झालेत, महाराष्ट्र शासनाने तातडीने पाठीमागे घ्यावेत. त्यांना राहण्यासाठी जागा उपलब्ध करून द्यावी, त्यांना घरं बांधून देण्यात यावेत, त्या ठिकाणी पहिली ते बारावीपर्यंत शाळेची मान्यता द्यावी, येण्या जाण्यासाठी त्या मुलांना वाहनाची सोय करून देण्यात यावी, त्यांना शिष्यवृत्ती मोठ्या प्रमाणात देण्यात यावी आणि प्रत्येक कुटुंबाला पाच एकर जमीन देण्यात यावी. असे हजारो करोड एकर जमीन जी पडून आहे ती अशा पारधी समाजाला, भूमिहीन लोकांना, बहुजन लोकांना शासनाने वाटप करावे, जेणेकरून ह्या चोऱ्या माऱ्या हे लोक करणार नाहीत. पण ते करत नाहीत याची दक्षता शासनाने घेणे घेणं गरजेचं आहे. पण शासन याच्यावर आवाज उठवत नाही, शासन दक्षता घेत नाही. फक्त कागदावरच फक्त काय जे आहे एवढ्या सुविधा आहेत तेवढ्या सुविधा आहे ती कागदावरच. नाशिकला जी पारधी समाजाबद्दल जी काही ऑफिस मोठं आहे, आदिवासी भवन जे आहे, त्या आदिवासी भवनमध्ये जर गेलं ते अधिकारी या खरोखर या गरजूवंतांना जवळ घेत नाही.
आदिवासी भवन,
ज्याच्याकडून जी काही चेरी मेरी मिळते त्यांचेच कामं केले जातात. असे भ्रष्ट अधिकारी जी काही आहे त्या ठिकाणी चांगले विचाराचे अधिकारी नेमण्यात यावेत आणि त्या आदिवासी भवन कडून पारधी समूहाला जास्तीत जास्त सढळ हाताने महाराष्ट्र शासनाने निधी उपलब्ध करून द्यावा.
पारधी समाज हा सगळ्या गोष्टीने मागं आहे, मागासलेला आहे. मग ज्यांना कुणी दहा रुपये दिले म्हणजे त्यांनी दहा रुपये म्हणजे चोरी करून आणायची का आणि त्या अधिकाऱ्याला द्यायची का? <coughs> तर आदिवासी भवन कडून जास्तीत जास्त आर्थिक मदत करावी अशी महाराष्ट्र शासनाने तशी अधिकाऱ्याला सूचना कराव्यात. आणि जर ह्या पारधी समाजावरले गुन्हे पाठीमागे नाही घेतले तर आम्ही थोड्या दिवसामध्ये महाराष्ट्र शासनाला एक पत्र देऊन
आंदोलन.
तीव्र आंदोलन आम्ही छेडल्याशिवाय राहणार नाहीत. आदिवासीचा विकास झाला पाहिजे असं महाराष्ट्र शासनाने कायद्यात तरतूद केली पाहिजे असे माझे जाहीर शासनाला विनंती आहे. <coughs> यानंतर जे काही समस्या उद्भवणार आहे, पोलीस स्टेशनला खोटे गुन्हे होत आहेत, त्याच्याबद्दल देखील आम्ही पोलीस स्टेशनवर मोर्चे काढणार आहोत, मंत्रालयावर मोर्चे काढणार आहोत. या शासनाने ह्याची खबरदारी घ्यावी. जय भीम, जय शिवराय, जय लहूजी. नाही नाही झाला आता.
सर्व महापुरुषांना क्रांतिकारी जय भीम, जय आदिवासी, जय परिवर्तन. आज पुण्या या ठिकाणी वंचित पारधी पॅंथरच्या वतीने आमचे संस्थापक अध्यक्ष बी के भालेराव साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज बैठक झालेली आहे. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष उत्तमभाऊ खंडागळे, राष्ट्रीय सरचिटणीस संतोषजी साळवे, महाराष्ट्राचे उपाध्यक्ष बाबू हिरामंत पवार, अजून आमचे सर्व मित्रमंडळी आज याच ठिकाणी उपस्थित आलेले आहे. आणि राकेश कदम, दिवाणीताई, अजून हे सर्व आमचे मित्रमंडळी उपस्थित आहे. आज या मीटिंगमध्ये चर्चा अशी झाली की वंचित पारधी पॅंथर हे का निर्माण झाले, तर हे सर्व आमचे वंचित पारधी पॅंथर हे निर्माण का झाली, तर समाजामध्ये एक आक्रमक संघटना पाहिजे होती. या समाजाला आक्रमक संघटना महाराष्ट्रात कुठेही नाही. त्याच्याकरता आमचे संपादक बी के भालेराव साहेब, आमचे क्रांतिकारी संपादक उत्तमजी खंडागळे साहेब आहे, परत संतोष संतोष चव्हाण वंचित सामन्याचे संपादक आहे, मी स्वतः वंचित परिवर्तनाचा संपादक आहे. आम्ही हे सर्व संपादकांनी पारधी समाजावर जिथं जिथं अन्याय होतो, जिथं खोट्या नाट्या केसेस होतात, त्या समाजाच्या समस्या सोडवण्यासाठी ही एक क्रांतिकारी एक संघटना आम्ही तयार केलेली आहे. बी के भालेराव साहेबांच्या नेतृत्वाखाली वंचित पारधी पॅंथर ह्या नावाची संघटना महाराष्ट्रामध्ये क्रांतिकारी एक क्रांतिकारी संघटना निर्माण जन्माला आलेली आहे ह्याच महिन्यामध्ये. आणि त्याच्यानंतर या समाजावर कुठेही काही अन्याय अत्याचार होत असेल तिथं तिथं आम्ही वाचा फोडण्याचा प्रयत्न आमच्या सर्व संघटनेच्या कार्यकर्त्याच्या वतीने आता महाराष्ट्रभर राज्यभर आमचं संघटनेचे बांधणी चालू आहे. ज्यांना कोणाला काम करायचं असेल संघटनेमध्ये तर त्यां त्या कार्यकर्त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा आणि आम्ही त्यांना जबाबदारी त्या त्या जिल्हा शहर तालुक्यावाईज जबाबदारी देऊन हे संघटन लवकरात लवकर मोठं करणं, जाळं पसरवणं आणि येणारे आत्ताच आमचे मित्र, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष उत्तम भाऊ खंडागळे साहेब यांनी आत्ताच घो- अ, वाही दिली की येणाऱ्या काही दिवसामध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांवर आम्ही पदयात्रा म्हणून आंदोलन करण्याचा इशारा दिलेला आहे. आणि त्या इशारा असा दिला की पा आदिवासी पारधी समाजाला जिथं जिथं न्याय नाही भेटत, आता काही लोक, राजकीय लोक ह्या समाजाच्या माध्यमातून काही गावगुंड म्हणा, राजकीय पुढारी म्हणा, या समाजाला आणून अजून अन्याय अति अ, अ, न्याय देतच नाही. आणि नाही न्याय दिल्यामुळं आम्हाला हे सर्व आक्रमक भूमिका घ्यावा लागली. आणि त्या वंचित पारधी पॅंथर हे नावाला आता आम्ही अ, नाव स्थापना केली. अजून ह्याच्या माध्यमातून महाराष्ट्रभर आम्ही हे कामकाज चालू ठेवणार आहोत. आणि ज्यांना कोणी संपर्क अ, ज्यांना कोणी ह्या क्रांतिकारी संघटनेमध्ये काम करायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. इथंच थांबतो. जय भीम, जय आदिवासी, जय परि.